बुधवारच्या रात्री शहरामध्ये चोरांनी एकच धुमाकूळ घातला. गांधी चौक येथील जैन श्वेतांबर मंदिरामध्ये मुख्य दरवाजाचा कोंडा तोडून चोरटे आत शिरून मंदिरामधील असलेल्या दानपेटीमधील अंदाजे 40,000 रुपये घेऊन चोरट्यांनी पळ काढला. रात्रीच्या दरम्यान काही संदिग्ध सीसीटीव्हीमध्ये कैद झालेत. ते चोरटेच असल्याचे परिसरातील नागरिकांचे म्हणणे आहे. सीसीटीव्हीमध्ये दोन अज्ञात कैद झाले आहेत. सदर घटना ही पुजारी सकाळी मंदिरामध्ये आल्यानंतर लक्षात आली. घटनेची पूर्ण माहिती दत्तापूर पोलिसांना देण्यात आली. दत्तापूर पोलीस घटनास्थळी पोहोचून पुढील तपास करीत आहेत.
मी धामणगावमधील रहिवासी असून माझं नाव मनोहर कांकरिया आहे. मी जैन श्वेतांबर मंदिर धामणगावचा अध्यक्ष आहे. सकाळी आम्हाला असं माहीत पडलं की जैन मंदिरमध्ये चोरीचं प्रकार घडला आहे. तर आम्ही लगेच इथं आलो आणि बघितलं तर समोरील जे दरवाजा असतो देवाचा, तो कुलूप, त्याचं कुलूप तुटलं नाही म्हणून ते कडी आणि साखळी तोडली त्याची आणि ते आत शिरले. आत शिरल्यावर त्यांनी जे भेटपात्र असते ते फोडून जवळपास 40,000 रुपयाच्या जवळपास दानपेटीतून चोरांनी लंपास केले. अशी तक्रार आम्ही पोलीस स्टेशनला ऑनलाईनही केली आणि ऑफलाईनही केली आहे. तर त्याचा पंचनामा वगैरे आता इथं झाला आहे आणि CCTV कॅमेऱ्या वगैरेच्या माध्यमातून तपास सुरू आहे. CCTVमध्ये एका CCTVमध्ये एक माणूस निघायचा प्रयत्न करत आहे आणि एका CCTVमध्ये दोन लोक दिसत आहे. समोरील तपास आता ते कोण आहे काय आहे तर आता माहीत पडणार आहे ते.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.